नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलमत आपल्या सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये थोडासा बदल झालेला पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर इतरही काही शेतमालाच्या दरामध्ये आपल्याला काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला मागणी कमी झाल्यामुळे बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळाचे दर जे ते साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आज थोडीशी मार्केटमध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवकही थोडीशी कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः एकशे वीस, तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगडसाठी पाहायला होते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला होतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः नव्वद रुपयापर्यंत दर पाहायला होते. एखाद दुसऱ्या उकरासाठी पंच्याण्णव ते शंभर रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस ते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डाळिंबच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः दोनशे ते दोनशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके मालासाठी चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर मिडियम क्वालिटीमध्ये माल भरपूर पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तायवान तसेच व्ही एल आर पेरूसाठी साधारणतः दर जे ते पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी पंचवीस रुपयापर्यंत जर हलके माल जे ते दहा रु ते बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला कालपासून घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्याच्या दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे ते बारा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर टोमॅटोच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते.
वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी बावीस ते पंचवीस रुपयापासून देखील वालगावडीचे दर पाहायला मिळतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे येते तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतोय. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला होते. पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते अठरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीची आवक जी आहे ते मार्केटमध्ये कमी झाल्यामुळे चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील चायना काकडीसाठी दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला होते. चांगले माल जे ते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके मालासाठी साधारणतः तीस रुपयापासून देखील दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली पाहायला होते. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे येते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला होतोय. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः पंचेचाळीस, तर हलक्या हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला राजमासाठी दर पाहायला होते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. भावनगरी मिरचीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये मिरचीसाठी साधारणतः दर जे येते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर शिमला मिरचीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहे ते ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर डांगरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते नव्वद ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील पुणेरगावरसाठी दर पाहायला होतात.
कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते नऊ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला होतात. फ्लावरची आवक कमी झाल्यामुळे आज दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील जळगावचे दर पाहायला मिळतात. कवळ्या आल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला मीडियम क्वालिटी तसेच हलक्या क्वालिटीमध्ये दर देखील दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दर जे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत गावरान कोथिंबीरचे दर पाहायला होतात. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच ते आठ रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी आज घसरण पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तेरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी सात ते आठ रुपयापासून देखील मेस मेथीसाठी दर पाहायला होतोय. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे ते आठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी चार रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. कांद्यांची आवक जी आहे ते साधारणतः आज पासष्ट ते सत्तर गाड्यांची आवक मार्केटमध्ये झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कांद्यांचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये गोळ्या साईजमध्ये जर टॉप क्वालिटी असेल तर पंधरा रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला होते. सरासरी जर मार्केटमध्ये पाहिलं तर बारा ते तेराच्या रेंजमध्ये आपल्याला कांद्याची मोठ्या प्रमाणात विक्री होताना पाहायला मिळते. तर दरही आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते म्हणजे कांदा नासण्याचं प्रमाण देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलके माल जे ते साधारणतः पाच ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांदे पाहायला मिळतात. फुल मार्केटमध्ये आज पाहिलं तर फुलांची आवक मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. त्याचबरोबर झेंडूसाठी देखील आपण आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती आवक झेंडूची झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर भिजलेले झेंडू या ठिकाणी आपल्याला विक्री देखील आपल्याला होत नाही आहे. अशी परिस्थिती मार्केटमध्ये आज भिजलेल्या झेंडूची पाहायला मिळते.
शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी ऐंशी रुपयापर्यंत तर बागेश्री शेवंतीसाठी तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होत आहे.
हाँ, दस रुपये बोल सब.
पर्पलची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील पर्पलचे दर पाहायला होतात.
सत्तावीस किलो.
तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. जिप्सोफिलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील जिप्सोफिलचे दर पाहायला होतात. जरबेरीच्या क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीसाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला होतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतं. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आस्टरसाठी दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आज आवक मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः तीन रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते एक रुपयापासून देखील पासलीचे दर पाहायला मिळतात.